तर मंडळी बैलगाड्या आलेल्या आहेत, ह्या बघा जवळपास आलेल्या आहेत. ह्या बघा बैल आलेले आहेत. हे बघा अजून येतात, या दोन आहेत, एक तिकडे एक आहे. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुजित तुमचं मनपूर्वक स्वागत करतोय. मंडळी, व्हिडिओचा थंबनेल तुम्ही पाहिला असेलच, तर आजचा व्हिडिओ हा काहीसा वेगळा होणार आहे. आणि आज आपण चाललो आहे दापोली तालुक्यातील Ladghar या गावी. आणि Ladghar या गावी आज bailgada शर्यत आहे, ती आज तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर थेट जाऊया लाडघरमध्ये आणि संध्याकाळचे जवळजवळ पाच वाजता हा bailgada शर्यत असणार आहे. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून सर्व काही पाहणार आहोत. तर व्हिडिओ कुठे स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल जर का नवीन असेल चॅनल आपलं सबस्क्राईब करा. तर माझ्यावर आहे चिराग, तर आता चिराग निघतोय. तर आता थेट लाडघरमध्ये जाऊया आणि bailgada शर्यतचा सर्व माहोल पाहूया. चला व्हिडिओला. तर मंडळी आपण आता आलो आहे लाडघरेमध्ये. इकडे बघताय बीचवर किती गर्दी आहे. सर्व ही मंडळी आहेत ना, ही bailgada शर्यत पाहण्यासाठी आलेली आहेत. चला आपण पण पाहूया आता. आणि मंडळी हा बघा आपल्याकडे चिराग आलेला आहे. तर मंडळी bailgada शर्यतीचा टायमिंग आहे बरोबर पाच वाजता आणि आम्ही पण बरोबर चार पंचावन्नला इथे टच झालो आहे. आणि इकडे बघताय, इकडे झूम करून पण हे बघा भरपूर लांब दिसत आहे, एकदम बारीक दिसत आहेत ना. तिकडे बैलगाड्या लागलेल्या आहेत आणि तिकडे जाईपर्यंत आम्हाला पाच मिनटं जातील आणि तिथे जाई जाणार आणि तिकडे यायला सर्व टायमिंग जुळणार नाही, त्यामुळे आम्ही तिकडे नाही जात आहे. जेव्हा इकडे बैलगाड्या येतील ना रनिंगमध्ये तेव्हा आपण पाहणार आहोत. तर आता हे बघा सर्व मंडळी इकडे थांबलेली आहेत. हे बघा, हे बघा ही सर्व मंडळी ना bailgada शर्यत पाहण्यासाठी आलेली आहेत. चला चला मंडळी, बैलगाड्या आलेल्या आहेत, ह्या बघा जवळपास आलेल्या आहेत. ह्या बघा बैल आलेले आहेत. हे बघा अजून येतात, या दोन आहेत, एक तिकडे एक आहे. हा चला चला मंडळी, बैल बघताय कसे दमलेले आहेत, फासफूस फासफूस फासफूस. आणि एक नंबर आला तिकडे आहे बघा, एक नंबर आलेला आहे. बघा मंडळी, यांचा एक नंबर आलेला आहे. ह्या बैलगाडीचा एक नंबर आलेला आहे.
कोण तुम्ही विचारता सचिनला? आता तोच म्हणताय, काय म्हणताय याला?
बैल बघताय कसे फासफूस फासफूस, जबरदस्त. चौथा क्रमांक आलाय या बैलगाडीचा. या बैलगाडीचा एक नंबर आलाय, मस्त. तर मंडळी, बैलगाड्या शर्यतीला जवळजवळ वीस एक बैलगाड्या शर्यतीमध्ये होत्या. तर काही बैलगाड्या आता निघाल्या पण आहेत लगेच. नंबर सिलेक्ट केलेत त्यांचे. माहोल बघताय किती सर्व Ladghar गावचे आजूबाजूच्या गावात सर्व मंडळी आलेले आहेत. इकडे बघताय मंडळी, काही बैलगाड्या आता ज्या हरल्या ना बैलगाड्या, म्हणजे खूप पाठी राहिल्या होत्या ना बैलगाड्या, त्या आता निघालेल्या आहेत. हे बघा इकडे. आणि ज्यांचे नंबर आलेले आहेत ना त्या बैलगाड्या थांबलेल्या आहेत तिथे. त्या बघा तिकडे एक देखील आहेत.
सर्व घाटी आहेत बैल आणि एक गावठी बैल कुठले तरी बोलवा. इकडे बघताय मंडळी, हे बघा, ही एक bailgadi म्हणतात काहीतरी आलेली आहे शर्यतीमध्ये, नंबर आला आहे म्हणताय. चला आता बघूया कोणत्या बैलगाडीचा नंबर. तर एक आलेला तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलात. एक दोन तीन चार असे चार क्रमांक काढतात बहुतेक. चला पाहूया आता, थोड्या रिझल्ट येईल आपल्यासमोर. bailgadi जेव्हा तिकडून सुटल्या ना तेव्हा इकडे जेव्हा लाईन आखतात ना त्या लाईनी सर्व इकडे तिकडे गेल्या bailgadi, त्यामुळे व्यवस्थित शूट नाही करता आलं. हां, चला आता रिझल्ट तिकडे लागतोय, म्हणजे लाईनमध्ये बैलगाड्या उभ्या करतायत. बघा तिकडे वरच्या साईडला हे सर्व Ladghar गावची आणि आजूबाजूच्या गावातील सर्व ही मंडळी आलेली आहेत. अगदी केळशीपासून तर बैलगाड्या आलेल्या आहेत, केळशी अंजारल्यापासून. चला आता इथे रिझल्ट होईल. आणि गावाकडेची ही सर्व ही मंडळी बघताय. आज सुट्टीचा दिवस रविवार, त्यामुळे खूप अशी मंडळी आलेली आहेत बैलगाडा शर्यत पाहण्यासाठी. बक्षीस लागलेली आहेत. सचिन जाधव यांचा नंबर आलेला आहे. त्याला बक्षीस वितरण पाहूया आपण थोडक्यात.
आज निमित्त हौशी ग्रामस्थ मंडळ लाडघरतर्फे bailgadi स्पर्धेचं आयोजन केलेलं होतं. या स्पर्धेमध्ये सहभागी होणाऱ्या स्पर्धकांचं पहिला पुष्प देऊन आम्ही स्वागत करणार आहोत. विश्वास महाडिक यांचा प्रतिनिधी कोण असेल कोणी? वैभव कर्देकर हे देतील. तसेच अभय मोरे, चल ये लवकर. गणेश कर्देकर.
समर्थ सुर्वे, अभय मोरे, समर्थ सुर्वे,
ज्यांनी ज्यांनी या बैलगाडीमध्ये शर्यतीमध्ये सहभाग घेतला त्यांचा आता फुल देऊन स्वागत करतायत.
मुकेश बोरकर, मुकेश बोरकर, मनीष मोरे, सुनील सुर्वे, सुनील सुर्वे, शुभम गुडेकर, ओंकार आरेकर, विश्वजित चौसाळकर, सिद्धेश कर्देकर, सिद्धेश कर्देकर, सुबोध बोरकर, पंकज मयेकर, भागेश सुर्वे, दीपक नार्वेकर, नितीन राऊत, नितीन राऊत, संकेत देवकर. संघटनेकडून दोन पंच नेमले होते, महेंद्र बागकर आणि प्रफुल्ल शेवडे. आमच्या हौशी ग्रामस्थ मंडळातर्फे पुष्प देऊन त्यांचे स्वागत करण्यात येईल. महेंद्र बागकर तसेच प्रफुल्ल शेवडे. चतुर्थ क्रमांक हौशी ग्रामस्थ मंडळ Ladghar आयोजित ही bailgadi sharyat आयोजित केली होती. या शर्यतीमध्ये चतुर्थ क्रमांक मनीष मोरे Ladghar, हॉटेल सुप्रभा Ladghar यांचे मालक श्री उपेंद्र प्रभाकर सुर्वे यांच्याकडून आकर्षक सन्मान चिन्ह आहे आणि रोख रक्कम एक हजार, रोख रक्कम एक हजार. चतुर्थ क्रमांक मनीष मोरे Ladghar. तसेच तृतीय क्रमांक पंकज मयेकर आंजर्ले. हौशी ग्रामस्थ मंडळ Ladghar आयोजित bailgadi शर्यत दोन हजार चोवीस हिरा राजू बैलजोडी कर्जे यांच्याकडून तृतीय क्रमांकास आकर्षक सन्मान चिन्ह आहे आणि हे बक्षीस जात आहे पंकज मयेकर आंजर्ले, रोख रक्कम दोन हजार रुपये.
तसेच द्वितीय क्रमांक रिचा नितेश बोरकर पाळंदे. हे बक्षीस आहे कैलासवासी सुनील शंकर कर्देकर यांच्या स्मरणार्थ हॉटेल साई संकेत लाडघर यांच्याकडून आकर्षक सन्मान चिन्ह रोख बक्षीस तीन हजार रुपये. दोन नंबर. प्रथम क्रमांकाचं बक्षीस देण्यापूर्वी श्री दत्त सांस्कृतिक मंडळ लाडघर आयोजित बैलगाडी स्पर्धा सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी होईल, त्याची सर्व स्पर्धकांनी नोंद घ्यायची आहे. आणि प्रथम क्रमांक आहे सचिन जाधव कर्दे, श्री दिगंबर गंगाराम कर्देकर यांच्याकडून एक आकर्षक सन्मान चिन्ह, रोख रक्कम पाच हजार रुपये. हौशी ग्रामस्थ मंडळ लाडघर आयोजित ही बैलगाडी स्पर्धा आयोजित केलेली होती. पुन्हा एकदा रसिक प्रेक्षकांचं, बैलगाडी स्पर्धकांचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आणि प्रथम क्रमांक सचिन जाधव कर्दे यांच्याकडे जात आहे. आणि सर्वांचे आभार, सर्व क्रीडा प्रेक्षकांचे, सर्व बैलगाडी स्पर्धकांचं हार्दिक
बघा मंडळी, बैलगाडा शर्यत तुम्ही बघताय, रिझल्ट लागलेला आहे आणि ही बैलगाडी विजेता झालेली आहे आणि तिला बघताय गुलाल वगैरे लावतायत आता.
विजेत्यांचं अभिनंदन. भाग घेतल्या सर्व बैलगाड्यांचं पुन्हा एकदा आभार, आभार, आभार. आणि बक्षीस समारंभाचा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
चला,
जय हिंद, जय महाराष्ट्र.
या बैलगाडीचा नंबर आलेला आहे पहिला नंबर. बघा आता सर्व मंडळी निघतील घरी. सनसेट देखील आता व्हायला आलेला आहे. चला तर मंडळी, तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहिला असेलच dapoli तालुक्यातील Ladghar या गावातील मित्रांनो हा bailgada शर्यत खूप छान प्रकारे संपन्न झाला. तर खरं तर सुरुवातीला जेव्हा ती बैलगाडी श तिकडून जेव्हा निघाले ना तेव्हा ते शूट करताना आलं, कारण आम्ही बरोबर आलो होतो इथून, इथे आलो होतो ना टायमिंग होतं चार पंचावन्नला आणि ते पाच वाजता बरोबर सोडणार होते बैल. तर तिथे ते टायमिंग जुळलं नाही म्हणून मी इकडे जेव्हा तिकडे उभा राहिलो आणि मग ते जेव्हा बैलगाडी आल्या ना ते लाईनीत नाही आल्या, अर्धा इकडे गेल्या अर्धा तिकडे गेला, त्यामुळे जसं शूट करता आलं तेवढं शूट केलं. आणि आपल्याबरोबर आलं चिराग, चिरागला ना मी लांब उभी केली होती तिकडे एका साईडला आणि त्याला बोललो तो शूट कर, म्हणजे बैलगाड्या रनिंगमध्ये येतात त्या शूट करते, बघूया कशा प्रकारे शूट केलं. तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दिसलं असेलच. तर आता मंडळी व्हिडिओ देखील इथेच थांबवत आहे. तुम्हाला आजचा हा bailgada शर्यतचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ कसे होते आवर्जून कळवा आणि चॅनल नवीन असेल चॅनल आपला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच कोणतरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.